अरे बापरे, जेव्हापासून मी त्याचा शॉर्ट्स अपलोड केला आहे त्या पापडाचा, जे पापड आहेत बटाटा आणि फक्त साबुदाण्याचे, तेव्हापासून मला त्याच्यावरती कमेंट्स येतात आहेत की फुल व्हिडिओ अपलोड कर, फुल व्हिडिओ अपलोड कर, डिटेल रेसिपी शेअर कर, संपूर्ण समजू देता मला. तर here is the recipe. खूप दिवस लागले बरं का मला डिटेल रेसिपी शेअर करायला, पण आता सुरुवात करूयात आपण रेसिपीला. सगळ्यात आधी तर मी तुम्हाला सांगते, अर्धा किलो आणि वरती दोन तीन बटाटे घरात होते ते मी घेतले. हे मी सॅम्पलसाठी करून दाखवते. एवढे बट एवढे पापड तर आमच्यात काही पुरत नाहीत, तुमच्यातसुद्धा नाहीत पुरणार, कारण ते इतक्या लवकर संपतील, चवीचेच तेवढे होतात ते. इथे मी तेवढे बटाटे घेतले, अर्धा किलो आणि वरती दोन तीन बटाटे होते माझ्याकडे ते. त्याची सालं काढून घेतली, स्वच्छ धुवून घेतले आधी तर मी पूर्णपणे सालं काढून घ्यायची, त्याची साल राहिली नाही पाहिजे त्याला कसलीच. आणि घरात जी मोठी खिसणी असते आपल्याकडे त्या खिसणीने ते खिसून घ्यायचे. इथे मी त्याची सालं जेव्हा काढली ना तेव्हासुद्धा त्याला स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळेस धुवून घेतलं. बटाट्यामध्ये स्टार्च भरपूर असतं आणि ते जर पापडात उतरलं तर ते इतकेसे असे फुलत नाहीत. तर तुम्ही सगळ्यात आधी काय करा, स्वच्छ धुवून घ्या आणि पाण्यातच त्याला खिसा, नाहीतर बटाटा जर आपण खिसून तसाच ठेवला तर तो काळा पडेल आणि पाहिजे तसा त्याला कलर येणार नाही, पांढरा शुभ्र असा होत नाही तो. इथे मोठ्या खिसणीने खिसून घ्यायचं. दोन प्रकारच्या खिसण्या असतात, एक बारीक आणि एक मोठी. त्यातल्या मोठ्या खिसणीने मी ते खिसून घेतलं होतं. चला आता मी तुम्हाला पाण्याचं प्रमाण सांगते. तर लक्षात काय ठेवायचं, सगळ्यात आधीपासून शेवटापर्यंत एकच बाउल आपल्याला घ्यायचा आहे, वाटी जी काही असेल तुमच्याकडे अवेलेबल ती. आणि मी इथे ना अडीच वाटी साबुदाणा भिजत घातला होता. मग त्याच्या फक्त आपल्याला ना दीडपट पाणी ठेवायचं आहे, म्हणजे जवळजवळ मी पाच ते साडेपाच कप पाणी ठेवलं होतं त्याच वाटीने मोजून असं. आणि साबुदाणे जे आहेत ना ते मी असे काही रात्रभर भिजत घातले नाहीत, करायच्या आधी चार पाच तास भिजत घालायचे, जास्त पाणी टाकून बरोबर होतात. आता मिरचीचं जे प्रमाण आहे ते तुमच्यावरती आहे पूर्णपणे, कारण कुणाला खूप तिखट लागतं, कुणाला खूप असं मीडियम, तरी मी इथं तिखट मिरची जी आहे ना ती घेतली आहे. आता तुमच्या जर उपवासाला जिरं चालत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये जिरंसुद्धा टाका, जे की मी स्किप केलं आहे कारण आमच्यात नाहीत खात जिरं. पाणी उकळायला लावलं मी, जेवढं प्रमाण मी तुम्हाला आधी सांगितलं ते पाणी उकळायला लावलं आणि त्याच्यामधलं काही पाणी काढून घ्यायचं, म्हणजे दीडपट पाणी ठेवतोय ना, वरचं जे अर्धा कप पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे, म्हणजे नंतर ॲड करायचं ते. सगळ्यात आधी तर साबुदाणे जे आहेत ते व्यवस्थितपणे शिजवून घ्यायचे त्या उकळत्या पाण्यामध्ये टाकल्यानंतर, आणि त्यानंतर बटाट्याचा किस टाकायचा. साबुदाणा पूर्ण शिजवायचा, पण जो बटाट्याचा किस आहे तो थोडासा कच्चा राहिला तरीसुद्धा चालतो. एक दोन ते तीन मिनटं लागतात ह्या प्रोसेसला. आणि मिठाचं जे प्रमाण आहे ना ते सुद्धा योग्य टाका, पापडाचं सगळं त्याच्यावरतीच असतं, जास्त झालं तर ते असे तोंडात सुद्धा घेऊ वाटत नाहीत पापड, त्याच्यामुळे मिठाचं योग्य प्रमाण टाका. आणि संपूर्ण गॅसवरनं उतरल्यानंतर मिरची ॲड करायची, जी की क्लिप माझ्याकडून राहिली. कडकडीत ऊन द्यायचं त्याला दोन ते तीन दिवस. आणि मी सांगते तुम्हाला, मी एकटीने हे पापड घातलेत, इतकं काही वेळ लागत नाही, दहा मिनटं खूप होतात ह्या पापडांना.
कडकडीत ऊन द्यायचं आणि गरमागरम तेलामध्ये सोडायचं. एक सुद्धा पापड बिना फुलता राहणार नाही. आणि जरी तुम्ही पहिल्यांदा करत असाल तरीसुद्धा अगदी व्यवस्थित होतो. आणि अजून मी डिटेल रेसिपी शेअर केली आहे, जरी तुम्हाला काही समजलं नाही तरी आपल्याकडे कमेंट सेक्शन आहे, तुम्ही बिनधास्त विचारा, मी तुम्हाला नक्की रिप्लाय करेल त्याला. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण मला कमेंट्स करून नक्की सांगा.